रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या आदेशान्वये येवला तालुका कार्यकारिणी जाहीर. आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी धम्माचा पाया असणारा येवला ऐतिहासिक शहराची ओळख तथा परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्माची ज्योत याच ठिकाणी एकोणीसशे पस्तीस साली लावली होती. आज त्याच येवला भूमीमध्ये माननीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या आदेशान्वये येवला या ठिकाणी पक्षप्रवेश तथा नियुक्ती जाहीर करण्यात आली. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ महाराष्ट्र संघटक देविदास जगताप, निकुंबे साहेब, सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येवला तालुक्यातील कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. त्यांना नियुक्त देण्यात आली. आर पी I doctor Rajratna Ambedkar Yeola तालुका अध्यक्ष योगेश पोळ, उपाध्यक्षपदी येवला तालुक्यातील ज्येष्ठ नेते भीमराव पुंजाजी खळे यांची, तर तालुका संघटकपदी बाळासाहेब पगारे, सचिवपदी ऋतिक डोळस, येवला तालुका संपर्क प्रमुख अनिल घोडेराव, सहसंघटक जगन चव्हाण यांची येवला तालुकापदी निवड करण्यात आली. यावेळी चळवळीतील अग्रगण्य असे व्यक्तिमत्व विनोदभाऊ त्रिभुवन यांची स्वच्छता निरीक्षकपदी पदोन्नती मिळाल्याने त्या याचा देखील माननीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या आदेशान्वये आर पी I व समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी प्रदीपजी अहिरे, सुनील खैरनार, कैलास घोडेराव, खालिद शेख, वसंत घोडेराव इत्यादी उपस्थित होते.